jalgaon त दौऱ्यासाठी Supriya Sule आल्या होत्या आणि सुप्रिया सुळेंचं आम्ही स्वागतच केलं असं Anil Patil यांनी आता म्हटलंय. त्या आमच्या लाडक्या बहीण आहेत, लाडक्या बहिणीची काळजी घ्यायची आमच्या सरकारची जबाबदारी आहे. maharashtraतल्या सगळ्या लाडक्या बहिणींचं आम्ही स्वागतच करतो असं देखील यावेळी पाटील यांनी म्हटलं. बहीण भावाच्या नात्यावर राजकीय प्रसंग म्हणून आपण आपलं मत व्यक्त करणं योग्य वाटत नाही असं देखील यावेळी पाटलांनी स्पष्ट केलं.
चांगली गोष्ट आहे, सुप्रियाताई आमच्या तालुक्यामध्ये येऊन गेल्या असं मला आज दुपारी कळलं, संध्याकाळी कळलेलं आहे. त्यांचं स्वागत आम्ही केलेलंच होतं आणि तशा त्या आमच्या लाडकी बहीण आहेतच आणि लाडकी बहीणची काळजी घेणं ही आमच्या पक्षाची तशी जबाबदारी आहे. आणि बहीण भावाचं नातं जिथं असतं, रक्षाबंधन असेल किंवा भाऊबीज असेल, या प्रसंगावरती आपण राजकीय क्षेत्र राजकीय आपण आपलं मत व्यक्त केलं असं पाहिजे असं मला काही वाटत नाही.
Zee twenty-four Taas.